इथे बघा पाय मस्त स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत 5-6 पाण्याने. त्यानंतर कुकरमध्ये आपण 2-3 काळी मिरी टाकूया आणि लवंग टाकूया. त्यानंतर स्वच्छ धुतलेले पाये आपण त्याच्यात टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकूया आणि हे बघा मिक्स करून घेतला आहे. 1 मिनटं मस्त परतून घेतला आहे. त्यानंतर हळद, मीठ, कोथिंबीर टाकूया आणि त्यालाही आपण परतून घेऊया. तर इथे बघा त्याच्यातलं मटणामधलं जे पाणी आहे ते आटूसपर्यंत आपल्याला त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर पाणी आटल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 2-2.5 ग्लास पाणी टाकूया, जेवढे पाये डुबतील तेवढ्याप्रमाणे. आणि ते बघा मग त्याला मी हलवून घेतलं आहे. त्यानंतर त्याला झाकण लावून आपण 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊया मीडियम टू लो फ्लेमवरती, ज्यामुळे आपला पाया मस्त शिजेल. छान शिजला की रस्सा अगदी सुंदर असा लागतो. त्यासाठी इथे बघा मी वाटणासाठी खोबरं, मिरची, अद्रक, कांदा आणि कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे. तर इथे बघा खोबरं आपण पहिलं वाटून घेऊया. सगळा मसाला एकत्र वाटला की तो जाडसर राहतो. पहिलं खोबरं असं मी वाटून घेतलं आहे. त्यानंतर लसूण, अद्रक, मिरची, भाजलेला कांदा, कोथिंबीर टाकून त्याला आपण मस्त असं बारीक वाटून घेऊया. तर इथं बघा सगळं मी टाकून घेतलं आहे आणि मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे, जाड नाही ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे वाटून झाला आहे. तर इथे बघा आपला पाया पण मस्त असा शिजला आहे, एकदम सॉफ्ट झाला आहे. हाताने तोडून बघितलं तर मस्त असा तुटतो, रसाही खूप टेस्टी लागतो त्याचा. तर इथे बघा कढईमध्ये मी तेजपत्ता टाकला आहे, 2-3 लवंग, काळी मिरी टाकली आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट टाकले, आवडीनुसार तिखट हवं असेल त्याप्रमाणे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळद टाकूया आणि इथे बघा मी मटण मसाला घेतला आहे. तर इथे 1.5 चम्मच आपण मसाला टाकून घेऊया आणि त्याला परतून घेऊया. तर इथे बघा थोडासा मसाला भाजून झाला आहे, लो फ्लेमवर भाजायचा आहे, लो गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर इथे वाटलेलं वाटण टाकून घेऊया आणि त्याला परतून घेऊया. तर इथे बघा तेल सुटूसपर्यंत मसाला आपण भाजून घेतला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते टाकून त्याच्यात घेऊया आणि इथे बघा त्यालाही 2 मिनटं परतून घेऊया. तर इथे बघा मीठ कमी पडलं असेल तर एक्स्ट्रा टाकू शकता तुम्ही, तर मी थोडं टाकून घेतले. त्यानंतर इथे बघा 2 मिनटं असं मंद गॅसवर ठेवून मसाल्याला छान तेल सुटले. तर इथे बघा आता आपण पाया टाकून घेऊया. तर बघा सगळ्या पायाचा रस्सा मी टाकून घेतला आहे आणि मिक्स करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढी ग्रेव्ही करू शकते. मी इथे अर्धा ग्लास पाणी ॲड केले आहे. तर इथे बघा मस्त आता हलवून आपण 5 मिनटं शिजवून देऊया. एकदम बारीक फ्लेमवर ठेवलं की छान अशी तरी सुटते कालवणाला. तर इथे बघा गॅस असा बारीक करून ठेवूया आपण. अंदाजे पाणी तुम्हाला अजून पाहिजे असेल तर टाकू शकताय. मी थोडं टाकलं आहे. इथं बघा मंद गॅसवर सुटल्यावर छान अशी तरी सुटली आपल्या रशाला. वरतून आपण मस्तपैकी कोथिंबीर टाकून रसा सर्व करूया. भाकरीबरोबर, भाजीबरोबर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे खाऊ शकताय. तर इथे बघा मस्त पाया झाला आहे आपला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.